Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब 2 अप्रैल. चारित्र्य उभारणी. अन्य लोकांकडे प्रमाणापलीकडे प्रेम, संरक्षण व लक्ष वेधून घेण्यासाठी केलेल्या मागण्या वरचढपणा किंवा तिरस्काराची भावना पैदा करतात. 12 पायऱ्या व 12 रूढी, पान 44, इंग्रजी. अन्य लोकांचे लक्ष माझ्याकडे वेधून घेण्याची माझी सवय चौथ्या पायरीत जेव्हा मी उजेडात आणली तेव्हा तो एक चारित्र्यदोष असावा असे मला वाटले नाही. उलटपक्षी इतरांना संतुष्ट करू शकणारी ती एक जमेची बाजू आहे असे समाधान करून घ्यायचे होते. पण मला हे लवकरच दाखवून देण्यात आले की माझी ही गरज मला अपायकारक आहे. आज इतर लोक मला चांगले म्हणतात, मला मान्यता मिळत जाते, पण ते मिळविण्यासाठी मला पूर्वीसारखी किंमत मोजून ती खरेदी करण्याची इच्छा नाही. इतरांनी मला चांगले म्हणावे म्हणून जमिनीवर पडलेल्या खाऱ्या बिस्किटाला तोंड लावण्यासाठी मी वाकणार नाही. जर मला तुम्ही मान्यता देत असाल तर ते चांगलेच आहे, पण जर ती गोष्ट मला मिळाली नाही तरी तिच्याविना मी जगू शकेन. इतरांना काय ऐकायला आवडेल यासाठी नव्हे, तर मला सत्यतेचे जे आकलन झाले आहे ते कथन करण्यासाठी मी जबाबदार आहे. त्याचप्रमाणे माझ्या खोट्या अहंकाराने माझी प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न केला होता. जेव्हापासून मी AA कार्यक्रमाद्वारे प्रेरित झालो आहे, माझे लक्ष एकच आहे, अन ते म्हणजे चारित्र्य उभारणी हे होय. Alcoholics Anonymous.